तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकच कॉन्ट्रोवर्सीचा विषय चालू आहे की महाराष्ट्र केसरी स्पर्धा. मित्रांनो, पैलवान शिवराज राक्षे यांनी पंचांना लात का मारले, महेंद्र गायकवाड यांना 3 वर्ष निलंबित का केलं, शिवराज राक्षे यांना 3 वर्ष निलंबित का केलं, काय इतिहास घडला, नक्की काय घडलं होतं स्पर्धेमध्ये, याच्याबद्दलचा मित्रांनो व्हिडिओ मी महेश आवाळे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्वाचा जबरदस्त होणार आहे. 67वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा अहिल्यानगर. मित्रांनो, इथं जी लढत झाली शिवराज राक्षे आणि Prithviraj मोहोळ यांच्यामध्ये, तर मित्रांनो ही कुस्ती अशी झाली की संपूर्ण महाराष्ट्राला मला माहिती आहे की ही कुस्ती कशी झाली, यांचे व्हिडिओ पण व्हायरल झाले. पण यातला एक महत्वाचा मुद्दा की शिवराज राक्षेला पराभव ठरवण्यात आलं, पण शिवराज राक्षेच्या मनामध्ये खंत होतं की मी चितपट झालेलो नाहीये, माझे दोन्ही खांदे खाली जमिनीला टेकले नाहीये, तरी सुद्धा यांनी मला पराभवी का ठरवलं, पंचांनी असा चुकीचा निर्णय का दिला, असं त्याच्यामध्ये खंत राहिली. त्यांनी पैलवान शिवराज राक्षे हे डबल महाराष्ट्र केसरी आहे मित्रांनो, यांनी पंचांकडे मागणी केलेली सर की मला माझी जी कुस्ती झाली मला याचा रिव्ह्यू द्या, मला तो व्हिडिओ बघू द्या की बाबा मी चितपट झालो आहे की नाही. म्हणजे एखाद्या कुस्तीपटूला, एखाद्या खेळाडूला बरं वाटेल बाबा मी चितपट झालोय की माझ्यामध्ये काही खंत नको. त्यामुळे त्यांनी मागणी केली की मला माझ्या कुस्तीचा रिव्ह्यू द्या, व्हिडिओ बघू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही काय तो निर्णय ठरवा. पण शिवराज राक्षे हे स्टेजवरती होते आणि मग पंच खाली होते, पण खालून त्यांना शिवीगाळ आली असं त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं. खालून शिवीगाळ आली, मी माझा खूप संयम ठेवला होता, मी खूप रिक्वेस्ट करत होतो, त्यांनी मला व्हिडिओचा रिव्ह्यू काही दिलेला नाही, त्याच्यामुळे माझा संयम सुटला आणि त्यांनी त्या पंचाला लात मारली. तर मित्रांनो, लात मारणं हे खूप चुकीचं आहे, आपण खेळाडू वृत्तीने खेळलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, पंचांनी पण पंचांच्या वृत्तीने निकाल दिला पाहिजे, जेणेकरून माणसं विजेता न उपविजेता हे दोन्ही पण समाधानी पाहिजे. मी पण एक खेळाडू आहे, 400 मीटरचा स्वतः मी नॅशनल प्लेअर आहे. माणसाला वर्षभर आता हे महाराष्ट्र केसरी 10-10 15-15 वर्ष तयारी करत इथपर्यंत पोहोचतात, त्यांचा वर्षाचा महिन्याला लागणारा खर्च हा खूप असतो आणि जे ते घाम करतात, कसरत करतात, या काय सोप्या गोष्टी नसतात. प्रत्येक खेळाडूला आपण किती खर्च येतो, त्याला त्रास काय होतो इथपर्यंत येण्यासाठी, ह्या पण गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे पंच असतो, पंच म्हणजे एक न्यायदेवता. न्यायदेवताने जर न्यायच दिला नाही व्यवस्थित तर काय, हे मी का बोलतोय, कारण की ही जी व्हिडिओ आहे जी शिवराज राक्षेला जे चितपट केली पण ही दोन्ही खांदे त्यांच्या खाली टेकले नाही, ते व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेले आहे. प्रत्येकाला माहिती आहे की अचूक निर्णय काय आहे मित्रांनो. त्यामुळं शिवराज राक्षेने त्यांना जी लात मारली त्याच्यानंतर शिवराज राक्षे यांना 3 वर्ष निलंबित करण्यात आलं. पण का, कारण की त्यांच्या मनामध्ये दुसरं हे होतं की मी मागच्या वर्षी 2 वर्षी मी डबल महाराष्ट्र केसरी झालोय, मी जर आता तिसऱ्या वर्षी जर ट्रिपल महाराष्ट्र केसरी जर झालो तर मला ट्रिपल महाराष्ट्र केसरी हा किताब मिळेल आणि एखाद्या सरकारी खात्यामध्ये मला चांगली नोकरी मिळेल किंवा DYSP हे पद मिळेल असं त्यांच्या मनामध्ये होतं. पण हा पूर्ण डाव लाथडून लावला असं पैलवान शिवराज राक्षे यांचं म्हणणं आहे की यांना 3 वेळा महाराष्ट्र केसरी होऊन द्यायचं नाही. तर मित्रांनो, त्यांनी जे लात मारली त्यांना 3 वर्ष निलंबित करण्यात आलं. पण दुसरीकडे पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये सुद्धा एक लढत, एकदम चुरशीची लढत झाली. पण ह्याच्यामध्ये काय झालं, पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाड यांना सर्कलच्या बाहेर टाकलं, तर त्यांना तिथं 1 पॉईंट देण्यात आला. कोणाला? पृथ्वीराज मोहोळ यांना. पण महेंद्र गायकवाड यांना हा निर्णय मान्य नव्हता, त्याच्यामुळं त्यांनी ती लढत अगोदरच सोडून दिली. लढत पूर्ण व्हायच्या अगोदरच लढत सोडून दिली. त्याच्यामुळं आणि त्याच्यामध्ये शिवीगाळही झाली, कार्याध्यक्ष झाली, पंचांना शिवी झाली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी तिथं तोडफोडही केली, तिथं लाठीचार्जही झाला. पण या गोष्टी व्हायला नव्हत्या पाहिजे. पण पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये घटना घडली आणि शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्येही घटना घडली. पण काहीतरी असू शकतं ना, जे माझ्या डोक्यामध्ये चाललंय ते तुमच्या डोक्यामध्ये चालू आहे, बरोबर आहे की नाही? नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचं ह्याच्याबद्दलचा निर्णय काय असणार आहे मित्रांनो. पण ह्याच्यामध्ये तर दोघांना पण 3 वर्ष निलंबित करण्यात आलं. पण याच्यामध्ये दुसरीकडे शिवराज राक्षे यांचे कोच यांचं म्हणणं असं होतं की प्रत्येक खेळाडूला त्यांच्या जी सामना झाला याचा एक रिव्ह्यू दाखवला पाहिजे असं तज्ञांचं सुद्धा मत आहे, जेणेकरून एक आपल्याला न्याय देणं म्हणजे न्यायदेवताकडून न्याय मिळाला पाहिजे असं त्या शिवराज राक्षे यांना वाटत होतं. तसा रिव्ह्यू दाखवला की त्यांना आपण चितपट आहे की नाही याची खात्री अख्ख्या महाराष्ट्राला समजून जाईल. पण तशी त्यांनी मागणी केलेली आहे, पण ती मागणी अजून अपूर्ण आहे. काय होतंय ते आपल्याला सगळ्यांना कळणारच आहे. पण याच्यावरती त्यांच्या कोचनी एक अटही टाकली की जर शिवराज राक्षे जर उपविजेता सॉरी पराभवी झाला असेल तर माझ्याकडून 1 करोड रुपयाचं बक्षीस असणार आहे. पण त्यामुळे पूर्ण अख्खा महाराष्ट्र बघतोय, कुस्तीगीर परिषदही बघते. कुस्तीगीर परिषद अध्यक्ष रामदास रस यांनी सगळ्यांना माहिती दिली की महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांना 3 वर्ष निलंबित करण्यात येत आहे, त्यांना 3 वर्ष कुठेही कुस्ती खेळण्याचा अधिकार नाही. तर मित्रांनो कसे न्यायाच्या दोन पारडे असतात, दोन्ही समान पाहिजे मित्रांनो, नाहीतर न्याय खाली ना न्यायवरती असा नाही झाला पाहिजे. नक्की काय घडलं हे प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो, कारण की एक खेळाडूला एक न्याय मिळाला पाहिजे असं मला वाटतं मित्रांनो. आता संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना असं वाटतं की हा सामना जर पुन्हा एकदा होईल का, पण अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घेणे जरा अशक्यच गोष्ट वाटतं बघा. पण जर त्या सामन्याचा जर रिव्ह्यू समोर आला, रिव्ह्यू प्रत्येक खेळाडूला दाखवलं पाहिजे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. जर रिव्ह्यू समोर आला आणि जर शिवराज राक्षे, पैलवान शिवराज राक्षे जर चितपट नसतील तर ही खूप मोठी वादविवादाचा प्रश्न होणार, हे सर्वांना माहीत आहे. पण काय माहिती हा व्हिडिओ समोर येतोय की नाही, पण ते आधी व्हायरल झालेले आहेत मित्रांनो. काय म्हणायचं तुम्हाला? आणि हा सगळा सामना पाहता Prithviraj mohol ठरले 67वे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेते. मस्तपैकी गदाबिदा घेऊन गेलं, मस्तपैकी त्यांनी आनंद व्यक्त केला. तर मित्रांनो, व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काय पुढं काय घडेल ते नक्कीच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.